manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा maratha आरक्षणासाठी उपोषण सुरू केलं आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण जाहीर करावं आणि त्याशिवाय आपण मागे हटणार नाही अशी भूमिका यावेळी manoj jarange patil यांनी घेतली आहे. यासोबतच त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या ओएसडींवर आरोप करत सरकारला इशारा दिला आहे. मुख्यमंत्र्यांचे ओएसडी आमच्या विरुद्ध षडयंत्र रचून दिल्लीपर्यंत न्यायला लागले आहेत. कोण कुठे जातो, कोण कुठे उतरतो, विमानतळावर कोणाच्या गाड्या आहेत, कोण कोणासोबत आहेत हे सर्व माहिती आहे. मुख्यमंत्र्यांचे ओएसडी लोकांना घेऊन दिल्लीत पळत आहेत. तिकडून काय बनवून आणत आहे ते माहित नाही. माझ्या मराठ्यांना बदनाम करण्यासाठी काहीतरी षडयंत्र आखलं जात आहे असं manoj jarange patil म्हणाले आहेत. यासोबतच manoj jarange patil म्हणाले, मी मुख्यमंत्री शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना सांगतो की त्यांनी मला आरक्षणाबाबत संपूर्ण माहिती द्यावी. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करणार आहे, त्याला किती दिवस लागणार आहेत, ओबीसीतून आरक्षण देणार की नाही, सगळे सोयऱ्यांची व्याख्या मान्य आहे की नाही, ही सर्व माहिती फडणवीसांनी द्यावी. त्याशिवाय मी उपोषण मागे घेणार नाही. सगळं क्लिअर झालं तर उपोषण स्थगित करायला काही अडचण नाही. तुम्ही असंच खेळत असाल तर हे माझं शेवटचं उपोषण असणार आणि मी थेट विधानसभेच्या तयारीला लागणार असा इशारा manoj jarange patil यांनी दिला आहे.